सांगलीच्या वाळवा तालुक्यातील कुरळप परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे भाजीपाल्याचं अतोनात नुकसान. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील कुरळप परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे भाजीपाल्याचं अतोनात नुकसान झालेलं असून नुकसान भरपाई मिळण्याची मा शेतकऱ्यांची मागणी. वाळवा तालुक्यातील कुरळप परिसराला काल अवकाळी पावसाच्या वादळी वाऱ्यानं गारपिटीसह झोडपलंय. या परिसरातील ऊस शेती भुईसपाट झालेली असून भाजीपाल्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. कुरळप तालुका वाळवा येथील विजय पाटील यांचा काढणीला आलेला दोन एकर डागर भोपळा हातात तोंडाला आलेला घास गारपिटीमुळे फुटलेला आहे. त्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. येथील तानाजी पाटील या शेतकऱ्याचे दोडक्याचं नुकसान झालेलं आहे. ऊस पीक भुईसपाट झालेले असून ऊसाची पाने गारेमुळे छिन्नविच्छिन्न झालेली आहे. शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्ग करू लागला
मी विजय पाटील, कुरबगाचा रहिवासी असून आमच्या कुरब परिसरात एक महिना झालं उन्हाचा फार तडाखा आहे. शेतीतील फळबागा व म्हणजे भाजीपाला वगैरे या पिकाची फुलग वगैरे गळण होते आणि त्या उन्हाच्या टेम्परेचरमुळे भाजीपाला हा कमी प्रमाणात उत्पन्न व्हायला लागला आहे. आणि काल अचानक एकदम दुपारी व ऊस पाऊस म्हणजे उन्हाचा तडाखा जास्त होता आणि अचानक गारांचा पाऊस आणि वादळी वाऱ्यासकट आला. पाऊस कमी पण वा गारा जास्त, त्यामुळे माझं एक दोन एकर भोपळा होता, त्या भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे. आणि माझं भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे आणि हातातोंडा आलेलं पीक माझं हे हातातून गेलेलं आहे.
आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.